एक जे रिटायर जज समोर आमच्या मीडिएशन चालणार आहे की कुठे ना कुठेतरी हे मुद्दा जे गेले चार वर्षपासून सुरू आहे. माझी भूमिका तर मी आता क्लिअर करू शकत नाही, पण आता जे आमच्या पोटगीचा मुद्दा आहे ते पण आम्हाला आतापासून भेटत नाही. आज कोर्टाचा निर्णय झाल्यानंतर आज सहा सात आठ महिने झालेले आहे, पण दोन लाख रुपये महिना माझी मुलगीला आणि मला पण भेटत नाही. माझी मुलगीला पैशाची गरज नाही आहे आणि ते जे माझी मुलगी आहे ते मतलब इमोशनली वडील सोबत अटॅच आहे. तर याच्यामध्ये काय गोष्टी नाही आहे. मुलाबाळा जे आहे आमचे वडील सोबत इमोशनली अटॅच्ड आहे, त्याच्यामध्ये काहीच नाही. त्यांच्या त्या लोकांच्या कोणी भांडत नाही, भांडण नाही. आणि ती तो लहान आहे त्याच्यासाठी तिने आणि ते ती भोली आहे त्याच्यासाठी तिने लिहून दिलेला. ते जे पैशाची ऑफर होती मला पन्नास कोटी घ्या आणि सगळा मुद्दा संपून टाका, नाव हटवा, हे सगळी गोष्टी मला मान्य नाही होती. तो मी ते मीडिएशन जे आहे ते माझ्याकडून माझ्याकडून ते अमान्य झाला होता, मी पुढे गेली नाही.
आमदार Dhananjay Munde आणि Karuna Munde यांच्या पोटगी संदर्भात हायकोर्टाने काही निर्देश दिलेले आहेत, मध्यस्थी केलेले. माझ्यासोबत या विषयावर बोलण्यासाठी Karuna Munde आहेत. तुमच्या पोटगी प्रकरणी आता न्यायालयाने मध्यस्थी केलेले काही निर्देश दिलेले आहेत, याबद्दल काय सांगाल?
हायकोर्टामध्ये जे मी नाही गेली होती, माझे ॲडव्होकेट गेले होते आणि जे कोर्टाने जज साहेबांनी मध्यस्थी केलेली आहे की एक जे रिटायर जज समोर आमच्या मीडिएशन चालणार आहे की कुठे ना कुठेतरी हे मुद्दा जे गेले चार वर्षपासून सुरू आहे ते कुठे ना कुठेतरी थांबायला पाहिजे. याच्यासाठी मीडिएशनमध्ये आमचा जे मुद्दा आहे ते गेलेला आहे. त्याच्यामध्ये एक जज साहेबांना निवड करतील आणि त्यांच्या समोर आमच्या जे मीडिएशन आहे ते चालणार आहे.
त्याचबरोबर पोटगी संदर्भात देखील विषय समोर आलेला आहे, मध्यस्थी केलेला आहे. तुमची भूमिका काय असणार आहे?
माझी भूमिका तर मी आता क्लिअर करू शकत नाही, पण आता जे आमच्या पोटगीचा मुद्दा आहे ते पण आम्हाला आतापासून भेटत नाही. आज कोर्टाचा निर्णय झाल्यानंतर आज सहा सात आठ महिने झालेले आहे, पण दोन लाख रुपये महिना माझी मुलगीला आणि मला पण भेटत नाही. आणि याच्यामध्ये माझे हजबंडनी एक और केला होता की माझी इतका कष्ट करून मी ते क ते केस जिंकली मी आणि दोन कोर्टामध्ये मी जिंकली, पण जे वेळ ज्यावेळ हायकोर्टामध्ये गेले तो माझी मुलगीकडून असं लिहून घेतलेलं आहे त्यांचे वडीलनी, माझे धनंजय मुंडेंनी, की माझी मुलगीला पैशाची गरज नाही आहे आणि ते जे माझी मुलगी आहे ते मतलब इमोशनली वडील सोबत अटॅच आहे. तर याच्यामध्ये काय गोष्टी नाही आहे. मुलाबाळा जे आहे आमचे वडील सोबत इमोशनली अटॅच्ड आहे, त्याच्यामध्ये काहीच नाही. त्यांच्या त्या लोकांच्या कोणी भांडत नाही, भांडण नाहीये, पण तरी तुम्ही इमोशनली तुम्ही अटॅच आहे तुमच्या मुलाबाळांसोबत. निवडणूक आयोगमध्ये तुम्ही लिहून दिलेलं आहे की माझे मुलाबाळ आहे, सगळ्यांच्या समोर तुम्ही एक्सेप्ट केलेला आहे, तरी पण तुम्ही फक्त पिचोत्तर हजार रुपयासाठी मुलींना नाही द्यायचं आहे, त्याच्यासाठी तुम्ही एक छोटी मुलगी खूप लहान आहे, फक्त अठरा वर्षाची आहे आणि तिच्याकडून तुम्ही लिहून घेताय की मला पैसे नाही पाहिजे आणि ती तो लहान आहे त्याच्यासाठी तिने आणि ते ती भोली आहे त्याच्यासाठी तिने लिहून दिलेला आहे. पण त्याच्यामध्ये मग त्याच्यामध्ये मतलब वडीलची इतकी काही कॅपॅसिटी नाही आहे की पिचोत्तर हजार हजार आपली मुलगीला देऊ शकेल, याच्यामध्ये मध्ये मतलब खूप असं वाटते.
मात्र ज्यांना नेमलंय, ज्यांची मध्यस्थी केली, ज्यांना मध्यस्थी म्हणून भूमिका पार पाडणार आहेत, त्याबद्दल तुमचा काही आक्षेप वगैरे आहे का काही?
नाही, मला तो माहिती पडला नाही, क्योंकि मी स्वतः गेली नाही होती, क्योंकि जरी मी गेली होती कोर्टामध्ये तो ये मीडिएशनचा जे मुद्दा आहे मला आवडत नाही, क्योंकि अगोदर पण आम्हाला सहा महिने तेहला रमानी जजचे समोर आमचा मुद्दा सुरू होता. तिथे को ओबेरॉय हॉटेलमध्ये सहा महिने आमच्या मीडिएशन तेहला रमानी जज मॅडम समोर सुरू होता, तरी पण माझ्याकडून ते मला मान्य नाही होता.
कशा संदर्भाचं?
ते ते जे पैशाची ऑफर होती मला, पन्नास कोटी घ्या आणि सगळं मुद्दा संपवून टाका, नाव हटवा, हे सगळी गोष्टी मला मान्य नाही होती. तो मी ते मीडिएशन जे आहे ते माझ्याकडून माझ्याकडून ते अमान्य झाला होता. मी पुढे गेली नाही.
मिटवण्यासाठी
नाही, मिटवण्यासाठी त्यांची त्यांचा होता, त्यांना मिटवायचा होता, पण मला नाही मिटवायचा आहे ना.
तुम्हाला
कशाला मिटवायचा आहे? पन्नास कोटी घेऊन नाव सोड, ये सोड, कशाला मी करू? आमचे नावची किंमत खूप मोठी आहे महाराष्ट्रामध्ये नाही पूर्ण भारतामध्ये, तुम्ही कशाला घेऊ इतके पैसे? तेच माझा मुद्दा आहे. आता पण मीडिएशनमध्ये कोणी घेतला आहे, मी तो कोर्टामध्ये होती नाही, पण कशाला हे मुद्दा मीडिएशनमध्ये गेलेला आहे, कसं गेलेला आहे?
तुमचं या संदर्भात वकिलांसोबत बोलणं का? तुमचे जे ठोंबरे म्हणून वकील आहेत त्यांच्यासोबत काही बोलणं झालंय का?
नाही, त्यांनी मला सांगितलं अचानक संध्याकाळी की कोर्टाची ज्या दिवशी डेट होती त्यांनी मला सांगितलं की ते जे मुद्दा आहे ते मीडिएशनमध्ये गेलेला आहे. आणि मीडिएशन मला मला तो आवडत नाही. मीडिएशन जे आहे कोर्टामध्ये निकाल जरी होऊ शकता, एक दोन डेटमध्ये आमच्या पूर्ण फायनल जे आहे ते होऊ शकतात, पण मीडिएशनमध्ये काय असंच पाच सात महिना Dhananjay Munde सोबत भेटणं ये वो, मला हे सगळी गोष्टी मतलब नाही आवडते.
नक्कीच जे काही मेडिएशनचा विषय आहे मला तो मान्य नसल्याचं Karuna Munde यांनी सांगितलेला आणि विशेषतः पाहायला गेलं तर मला न्यायालयाकडनं किंवा आमच्या वकिलांकडनं अचानक सांगण्यात आलं आणि मला पन्नास कोटीची ऑफर देखील याच्या अगोदर दिली होती, पण ती मला मान्य नसल्याचं Karuna Munde यांनी स्पष्ट केलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.